Lai Bhari या चित्रपटातून marathi सिनेसृष्टीत धमाकेदार एंट्री केल्यानंतर अभिनेता riteish deshmukh बऱ्याच काळाने mauli ह्या चित्रपटातून marathi प्रेक्षकांच्या भेटीस आला. मात्र त्यानंतर रितेश कोणत्या आगामी चित्रपटात दिसणार ह्याची सर्वांनाच उत्सुकता होती. काही महिन्यांपूर्वी रितेश शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर एक चित्रपट करत असल्याची बातमी आली होती. रवी जाधव ह्या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार असल्याचं समोर आलं होतं. ह्या चित्रपटासंदर्भात रितेशचा एक लुक सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. काही महिन्यांपूर्वी रितेशनं सोशल मीडियावर ह्या चित्रपटाची घोषणा केली. मात्र शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या चित्रपटाच्या चित्रीकरणाबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नव्हती. मात्र काही दिवसांपूर्वी रितेशचा शिवाजी महाराजांच्या वेशातील लुक सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. जरी ह्या चित्रपटाच्या निर्मात्यांकडून ह्या वृत्ताला दुजोरा मिळाला नसला तरी ह्या चित्रपटाबाबतच्या अनेक अफवा सध्या चर्चेत आहेत. रितेशनं ह्या फोटोत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा वेश परिधान केला असून त्याने तशी दाढी देखील वाढवल्याचं पाहायला मिळतंय. रितेशच्या या फोटोमुळे चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असल्याची चर्चा प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळते. रितेशच्या या आगामी चित्रपटाचं चित्रीकरण सुरू आहे की नाही ह्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा. marathi सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.